भारतीय जनता पक्षाच्या वतीनं गाव वस्ती संपर्क अभियान सुरू करण्यात आलंय. या अभियानाअंतर्गत खासदार dhananjay mahadik यांनी आज करवीर तालुक्यातील शिये या गावाला भेट दिली. गावातील ग्रामपंचायत, आरोग्य केंद्र, शाळा, मंदिरं यांना भेट देऊन खासदार dhananjay mahadik यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. आरोग्य केंद्रातील सुविधा वाढवू, गावाच्या विकासासाठी भरीव निधी देऊ अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. दरम्यान सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींसह गावातील विविध लोकांची खासदार mahadik यांनी भेट घेतली. भाजपच्या वतीनं गाव वस्ती संपर्क अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत गेले 2 दिवस भाजपचे लोकप्रतिनिधी विविध गावांना भेटी देऊन तिथल्या कामकाजाचा आढावा घेत आहेत. खासदार dhananjay mahadik यांनी आज करवीर तालुक्यातील शिये गावाला भेट दिली. भाजप युवा मोर्चा अध्यक्ष आणि जिल्हा संयोजक अक्षय पाटील यांनी खासदार mahadik यांचं स्वागत केलं. यावेळी शिवाजी बुवा, विकास पाटील, विक्रम पाटील, भिकाजी जाधव, उत्तम गाडवे, मारुती बुवा, हणमंत पाटील, जयसिंग पाटील, बाबासो चव्हाण उपस्थित होते. शिये गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला खासदार mahadik यांनी पुष्पहार अर्पण केला, तर काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर खासदार mahadik यांनी शिये ग्रामपंचायतीला भेट दिली. सरपंच शीतल कदम, उपसरपंच विलास गुरव यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी खासदार mahadik यांनी या अभियानाचा उद्देश स्पष्ट करून ग्रामपंचायतीच्या कामकाजाबाबत माहिती जाणून घेतली. गावाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक विलास जाधव, किरण जाधव, निलेश कांबळे, सुनील पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या अभियानातून आज खासदार mahadik यांनी शिये गावातील सर्वपक्षीय नेतेमंडळींची भेट घेतली. त्यामध्ये ठाकरे सेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष पांडुरंग पाटील, शेतकरी संघटनेचे विक्रम पाटील यांचा समावेश होता. दरम्यान अयोध्येमधील राम मंदिराच्या कारसेवकांचा खासदार mahadik यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. त्यामध्ये शिवाजी बुवा, आप्पासो पाटील, निवास पाटील, बाबासो चौगुले, शिवाजी पाटील, शिवाजी काशीद, बाबासो चव्हाण, भिकाजी जाधव यांना माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा फोटो देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर खासदार mahadik यांनी संस्कार विद्या मंदिरला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तसंच त्यांच्याबरोबर बुद्धिबळ खेळून त्यांनी आनंद द्विगुणित केला. त्यानंतर शिये गावातील अंगणवाडीला भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसंच शिये गावातील शासकीय योजनांच्या काही लाभार्थ्यांशी खासदार dhananjay mahadik यांनी चर्चा केली. तर शिये गावातील प्रसिद्ध महादेव मंदिरालाही भेट दिली. इथंही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर शिये आरोग्य उपकेंद्राला भेट देऊन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शोभा सूर्यवंशी यांच्याकडून आरोग्य सुविधांची माहिती, त्रुटी, कमतरता याबाबत माहिती जाणून घेतली. तसंच आशा सेविकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवण्याची ग्वाही दिली.
यावेळी खासदार mahadik यांच्या हस्ते आयुष्यमान भारत कार्डचं वाटप करण्यात आलं. तसंच बांधकाम कामगारांना भांडी वाटप आणि उज्ज्वला गॅसचं वितरण करण्यात आलं. त्यानंतर खासदार mahadik यांनी जैन बस्तीला भेट दिली. जैन समाजातील मुलींसाठी शासकीय योजनेतून सहकार्य करावं अशी मागणी कुमार पाटील यांनी केली. यावेळी निखिल पाटील, योगेश पाटील, सुयश पाटील, दीपक पाटील, राजाराम कारखान्याचे माजी संचालक बाबासाहेब पाटील, पोपट खाडे, विशाल पाटील, गायत्री खुटाळे, कविता फडतारे, रेखा जाधव, रामचंद्र पाटील, नितीन जाधव, दीपक इंगवले यांच्यासह शिये, भुये, जठारवाडी इथले कार्यकर्ते उपस्थित होते.